नवी मुंबईत घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या नागरिकांसाठी एक मोठी बातमी. सिडकोच्या महागड्या घरांच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी 2 एप्रिल 2025 रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे सिडको सोडतधारकांनी धाव घेतली. या मुद्द्यावर मनसेच्या नेतृत्वाखाली लढा तीव्र करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. चला जाणून घेऊया यावरची सविस्तर माहिती. ऑक्टोबर 2024मध्ये सिडकोने 26,000 घरांची लॉटरी जाहीर केली. जाहिरातीत ही घरे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत असल्याचं सांगण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात घरांच्या किमती सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर ठेवल्या गेल्या. त्यामुळे घरांच्या किमती कमी करण्याच्या मागणीसाठी सिडको सोडतधारकांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी मनसेचे प्रवक्ते आणि नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी हा मुद्दा मांडला. राज ठाकरेंनी तात्काळ मनसे नेते बाळा नांदगावकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे सोडतधारकांना त्यांच्या घरांच्या किमती कमी होण्याची आशा निर्माण झाली आहे. यानंतर बेलापूर येथील सिडको भवनात गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मनसे शिष्टमंडळाने सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल यांची भेट घेतली. घरांच्या अवास्तव किमतीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. गजानन काळे यांनी स्पष्ट केलं की सुरुवातीला 1,52,000 अर्ज आले होते. मात्र महागड्या दरांमुळे केवळ 19,000 अर्ज बाकी राहिले आहेत. यापैकी 7,000 सोडतधारकांना घरं जबरदस्ती देण्यात आली आहेत. सिडकोने पंतप्रधान आवास योजनेच्या मार्गदर्शक तत्त्वांचे उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आला. सिडकोने जमिनीच्या दरात सवलत द्यायला हवी होती, मात्र उलट वाशी, खारघर, खारकोपर आणि कळंबोळीमध्ये घरांच्या किमती 25 ते 30 टक्केने वाढल्या गेल्या आहेत. त्यामुळे या दरात मोठी कपात करावी, अशी मागणी करण्यात आली. बैठकीदरम्यान सिडको अधिकाऱ्यांनी कन्फर्मिंग अमाऊंट भरण्यासाठी मुदतवाढ देण्याचा सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिले. मात्र घरांचे दर कमी करण्याबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. त्यामुळे मनसेने या मुद्द्यावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. 3 एप्रिल 2025 रोजी सिडको भवनवर भव्य इंजेक्शन मोर्चा काढण्यात येणार असून सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना जेरीस आणले जाईल, असा इशारा गजानन काळे यांनी दिला आहे. या बैठकीला मनसे महिला शहर अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ, शहर सचिव विलास घोणे, सचिन कदम, अभिजित देसाई आणि मोठ्या संख्येने सिडको सोडतधारक उपस्थित होते. आता इंजेक्शन मोर्चावर संपूर्ण नवी मुंबईचं लक्ष लागून आहे. सिडकोच्या महागड्या घरांवरून संघर्ष तीव्र झाला असून मनसेच्या पुढच्या पावलांवर काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
सर्वप्रथम मी सिडको एमडी विजय सिंघल साहेबांचं मनापासून आभार मानतो की मी काल रात्री 8 वाजता त्यांना मेसेज केला होता आणि तात्काळ त्यांनी आज दुपारी 3 वाजताची वेळ दिली. हीच वेळ आम्ही त्यांच्या सिस्टीम मध्ये गेली 7, 8, 10 दिवस मागतोय, पण ती काही वेळ मिळत नव्हती. दुर्दैव असं की सिडकोमध्ये ही सिस्टीम आहे की सिडको एमडी साहेब मात्र फोनवर वेळ देतात आणि सिडकोचे खालचे अधिकारी मात्र वेळ देत नाही. असो, सिडकोने जी काही 26,000 घरांची आता लॉटरी काढलेली आहे, अगदी खारघर पासून ते वाशीपर्यंत, या सगळ्या 26,000 घरं जी LIG आणि EWS आहे त्यांच्या घरांच्या किमती सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर आहेत. गेली 10 ते 15 दिवसापासून आम्ही या संदर्भात आंदोलनं करतोय. या संदर्भात सगळे सिडको सोडतधारक मानवी साखळी केली, पत्रकार परिषद घेतली, पोस्टकार्ड मोहीम राबवलेली आहे आणि आज त्याचाच एक परिपाक म्हणजे सिडको एमडी साहेबांनी आज आम्हाला वेळ दिली. एक साधक बाधक चर्चा निश्चित झालेली आहे, मात्र घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात अजूनही सिडको एमडी किंवा सिडको अधिकारी हे मान्य करत नाहीयेत. आता त्यातल्या त्यात सिडको सोडतधारकांना दिलासा म्हणजे ही तारीख तरी किमान वाढवावी, जेणेकरून ह्या सगळ्या सिडको सोडतधारकांचा जीव भांड्यात पडेल. मला याची मर्यादा कळते की सिडको एमडी सुद्धा एका दबावाखाली राज्य सरकारच्या आहेत की काय. आमची राज्य सरकारला विनंती आहे, आज आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना भेटलो आणि मागच्या वेळी ज्या पद्धतीने बामण डोंगरीच्या सिडको सोडतधारकांसाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतला, तोच पुढाकार यावेळी परत या सिडको सोडतधारकांकडून घेऊन देवेंद्र फडणवीस साहेबांची सुद्धा आम्ही वेळ घेण्याचा प्रयत्न करतोय, एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आम्ही भेट घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही तारीख जरी वाढली, उद्याचा आमचा मोर्चा नक्की होणार आहे, इंजेक्शन मोर्चा. इंजेक्शन लागल्यानंतर तरी सिडकोचे अधिकारी जागे होतील याचा आम्ही उद्या वाट बघतोय. नाही झालं तर हा इंजेक्शन मोर्चा आझाद मैदानावरती पुढच्या काही दिवसामध्ये नक्की जाईल. तारीख वाढवावी आणि कन्फर्मेशन अमाऊंट जी घेऊ नये अशा दोन गोष्टी आज आम्ही बोललोय. कारण म्हाडा कन्फर्मेशन अमाऊंट घेत नाहीये, फक्त 50,000 डिपॉझिट घेत आहे. सिडकोला कुठेतरी भीती आहे की लोक घरं सरेंडर करतील म्हणून कन्फर्मेशन अमाऊंट त्यांनी केले. या दोन गोष्टीवर मात्र सकारात्मक चर्चा झाली. याबद्दल लवकरच आज उद्यामध्ये काहीतरी निर्णय होईल. मात्र घरांच्या किमती संदर्भात राज्य सरकार आणि सिडको बरोबरचा आमचं जे झगडा आहे, भांडण आहे, ते मात्र सुरू आहे.
सिडको काही ठोस पाऊल उचलत नाही असं वाटतंय का आपल्याला?
मला वाटतं सिडको एमडींच्या हातात ही गोष्ट आहे, ज्या पद्धतीने राज्य सरकारकडे आम्ही मागच्या वेळी केलं होतं. पण मला वाटतं सिडको एमडींना सांगणारा जो सांख्यिकी विभाग, त्यांच्या आजूबाजूचा सिडको एमडी साहेबांनी त्याचा अभ्यास करून आज आमच्या समोर यायला हवं होतं. पण मला वाटतं त्यांच्या आजूबाजूचे जे सहकारी आहेत त्यांना ही गोष्ट नको आहे. 75 लाखाचं घर ज्याचं स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन म्हटलं तर 80-85 लाखाला जाईल. 6 लाखाचं इन्कम ज्याचं आहे, 6 लाखाच्या वर, त्यालाच हे घर परवडणार हे म्हणताय. जर ज्याचं 10 लाख इन्कम आहे तर त्याचं लोनच होत नाहीये. या गोष्टीचं उत्तर ना सिडको एमडी देऊ शकलेत ना सिडको एमडीच्या बाजूचे सहकारी, मला वाटतं जे शंतनुजी असतील, देशमुख साहेब असतील, हे देऊ शकले. तर मला वाटतं याचा विचार करावा. आणि संजय शिरसाट साहेब त्यावेळी म्हणाले होते की 20 ते 25% घरांच्या किमती कमी होतील, त्याच्यावरती सिडकोने विचार करून निर्णय घ्यावा. अन्यथा आज 19,000 लोक, जी 22,000 होती ती 19,000 झाली, त्यातले 7 ते 8 हजार लोकांना मर्जी नसताना आपण घरं दिलीत, म्हणजे ते 11,000 झाले. आता हे 11,000 लोकांनी सरेंडर केलं तर फक्त 5,000 लोक राहतील. म्हणजे 26,000 घरांसाठी आपण एवढा खर्च केलाय, ती कंपनी नेमलेली आहे आणि जर 5,000 लोकच याच्यासाठी तजवीज करत असतील तर मला वाटतं सिडकोच्या लॉटरीमधलं हे अपयश आहे. सिडकोने याचा विचार करावा की एकेकाळी सिडकोची घरं घेण्यासाठी पण 10,000 घरं असतील तर 50,000 अर्ज येत होते, वेटिंग लिस्ट होती आणि आज मात्र लोक घर सरेंडर करतात. याचा अर्थ आपलं लोकेशन चुकतंय का, आपली सिस्टीम चुकतंय का आणि आपल्या घरांच्या किमती महाग आहेत का, ज्या लोकांना परवडत नाही. हे सगळे रिक्षा चालक आहेत, माथाडी आहे, ज्यांचं छोट्या छोट्या पेमेंट स्लिप नाही आहे, ज्यांनी बनवल्या आहेत, जे सगळे अर्ज करतात, ही सगळी गोरगरीब सर्वसामान्य माणसं आहे. एकाच वेळी गुजरात असेल, एकाच वेळी दिल्ली असेल, एकाच वेळी छत्तीसगड असेल, इथे घरांच्या किमती कमी. कुर्ल्यामध्ये म्हाडा घराची किंमत.
Madhuri Kamble, News RTR, CBD Belapur, Navi Mumbai.